त्वचेसाठी, केसांसाठी कोरफडीचा गर अतिशय उत्तम असतो हे आपल्याला माहीतच आहे. पण त्याचा वापर नेमका कसा करावा ते समजत नाही, म्हणूनच या काही टिप्स. पुढे सांगितलेल्या वेगवेगळ्या पद्धतीनुसार तुम्ही कोरफड वापरली तर केस, त्वचा निरोगी ठेवण्यासाठी इतर कोणतेच कॉस्मेटिक्स वापरण्याची गरज पडणार नाही. जर भुवया पातळ असतील तर कोरफडीच्या पानांमधला ताजा गर आयब्रो ब्रशवर लावा आणि तो भुवयांवर फिरवून मसाज करा. भुवया दाट होतील. कोरफडीचे पान मधोमध कापा आणि त्यावर थोडी हळद टाका. आता हा तुकडा काखेत फिरवा. ज्या लोकांना खूप घाम येतो, काखेमध्ये काळेपणा आला असेल किंवा अंगाला नेहमीच घामाची खूप दुर्गंधी येत असेल तर ती या उपायामुळे कमी होऊ शकते. कोरफड वाळवून घ्या आणि त्याची पावडर करा. आता ही पावडर टूथब्रशला लावून त्याने ब्रश करा. हा उपाय केल्यामुळे दातांचा पिवळेपणा कमी होतो, तसेच हिरड्याही मजबूत होतात. खोबरेल तेलामध्ये कोरफडीचा गर घालून ते उकळून घ्या. हे तेल केसांना लावा आणि अर्ध्या तासाने केस धुवून टाका. केसांचा कोरडेपणा जाऊन ते मऊ, सिल्की आणि चमकदार होतात. कोरफडीचा गर लिपस्टिकच्या स्टिकमध्ये घाला आणि फ्रीजमध्ये ठेवून तो घट्ट करून घ्या. आता ही स्टिक दररोज डोळ्यांभोवती फिरवा आणि मसाज करा. डार्क सर्कल कमी होतात. कोरफडीचं पान मधोमध कापा, त्यावर थोडी साखर आणि थोडी कॉफी पावडर घाला. आता हे पान तुमच्या चेहऱ्यावर चोळा. यामुळे टॅनिंग, डेड स्किन निघून जाऊन त्वचा चमकदार होते.